मित्रांनो नमस्कार. Premature ejaculation, बऱ्याच लोकांच्या मनामध्ये एक कल्पना असते की हा खूप मोठा आजार आहे. पण मित्रांनो, मी तुम्हाला सांगेल की Premature ejaculation की ज्याला आम्ही शीघ्रपतन म्हणतो किंवा लवकर वीर्य झडून जाणे याला आम्ही शीघ्रपतन जे म्हणतो, हा काही आजार नाही आहे, ही काही व्याधी नाही आहे. या विषयावर आज आपण थोडक्यात माहिती घेऊया आणि आज मी तुमच्या या व्हिडिओद्वारा सांगणार आहे की याच्यावर तुम्ही कशी मात करू शकता. तर मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने रात्रंदिवस मेहनत करून पूर्ण माहिती कलेक्ट करून तुमच्यासमोर तशीच्या तशी सायंटिफिक ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करीत असतो. खरोखर मित्रांनो, माझे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला आपल्या दुसऱ्या मराठी बांधवांपर्यंत नक्कीच पोचवा. कारण काही आपले बांधव इथं राहतात, काही परप्रांतामध्ये राहतात, काही परदेशात राहतात, त्यांना सगळ्यांना प्रॉपर सेक्स एज्युकेशन या व्हिडिओद्वारा किंवा माझ्या चॅनलद्वारा मिळालं पाहिजे, हाच माझा एक मुख्य उद्देश आहे. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की शीघ्रपतन, Premature ejaculation. शीघ्रपतन ही आजार नाही आहे हे मी तुम्हाला 100% लिहून सांगतो, कारण की शीघ्रपतन ही एक सवय आहे. ज्याप्रमाणे कोणाला फास्ट चालायची सवय असते, कोणाकोणाला फास्ट बोलायची सवय असते, कोणाकोणाला काही फास्ट कामं करायची सवय असते, तर या सवयी असतात. आणि या सवयी कशामुळे बॉडीमध्ये येतात की जेव्हा तुम्ही यंग एजमध्ये लपून छपून जेव्हा Masturbation करता आणि तुम्हाला कोणी बघितलं नाही पाहिजे म्हणून विदिन अ स्पॅन ऑफ अर्धा मिनिटं किंवा एका मिनिटात आपले इजॅक्युलेशन करून आपल्याला मोकळं व्हायचं असतं, तेव्हापासून लहानपणापासून ही आपल्या मनामध्ये आपल्या घर करून बसते किंवा आपल्याला सवय लागून जाते. आणि ती सवय आपल्याला वैवाहिक जीवनामध्ये आल्यानंतर ही आपल्याला खूप म्हणजे त्रास देते. तर मित्रांनो, शीघ्रपतन हा आजार नाही आहे, ही एक सवय आहे. पहिले तुम्ही हे लक्षात घ्या. मग आता तुम्हाला ही सवय कशी तोडायची? सवय तोडायची म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिस करणं अत्यंत गरजेचं असतं. समजा तुम्हाला एखादा स्मोकिंगची अगर समजा सवय असेल किंवा दारूची सवय असेल किंवा टोबॅको खायची सवय असेल, तर तुम्हाला काय करावं लागेल, ती सवय तोडण्यासाठी तुम्हाला त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करणं अत्यंत गरजेचं असणार. त्याचप्रमाणे जर तुम्हाला शीघ्रपतन होत असेल तर तुम्हाला काय प्रॅक्टिस करायची आहे की तुम्हाला जेव्हा केव्हा तुम्ही Masturbation करता तर जस्ट तुम्हाला Masturbation करता करता तुम्हाला असं फील होत आहे की आता आपलं इजॅक्युलेशन होणार आहे, तेव्हा तुम्हाला थांबायचं आहे. अजून एक 5 मिनिटानंतर अजून तुम्हाला Masturbation करायचं आहे. अजून तुम्हाला असं वाटलं की आता आपलं इजॅक्युलेशन व्हायचं, थांबायचं आहे. असं प्रॅक्टिस करून तुम्हाला ही सवय तुमच्या माइंडला संदेश द्यावा लागेल किंवा माइंडला प्रोग्रामिंग करावं लागेल की माझं जेव्हा जेव्हा माझं शीघ्रपतन जेव्हा होत आहे तेव्हा मला थांबायची सवय जर तुम्हाला लागली तर शीघ्रपतनाचा आजार 100% तुमच्या त्याच्यापासून तुम्हाला मुक्तता मिळू शकते. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला शीघ्रपतन होत असेल तर तुम्हाला मी नक्कीच सांगत असतो की किगल्स एक्सरसाइज करा, स्टॉप अँड स्टार्ट टेक्निक करा किंवा रिव्हर्स काउंटडाऊन टेक्निक करा. ह्या ज्या टेक्निक मी तुम्हाला सांगतो ह्या तुमच्या परमनंट सवय मोडण्यासाठी आहेत. तुम्ही जर त्यासाठी viagraसारखी औषध घेत असाल किंवा डॅपोक्झिटिन औषध घेत असाल किंवा काही अश्वगंधा किंवा शिलाजीतसारखी औषध घेत असाल तर हे तुम्हाला फक्त टेम्पररी रिझल्ट देतील. जोपर्यंत तुम्ही औषध घेसाल तोपर्यंत तुम्हाला शीघ्रपतनापासून मुक्तता मिळेल, पण जेव्हा तुम्ही औषधी बंद करसाल तेव्हा तुम्हाला परत शीघ्रपतन होणार. तर शीघ्रपतन टाळण्यासाठी तुम्हाला कंपल्सरी तुमच्या माइंडला ट्रेन करणं अत्यंत गरजेचं असतं. हा काही आजार नाही आहे, ही एक सवय आहे आणि ही सवय आपल्याला तोडायची आहे. हे जर तुम्ही मनात पक्कं घर केलं तर या सवयीपासून तुम्हाला 100% मुक्तता मिळू शकते. धन्यवाद मित्रांनो.